मी केले एकट्याने, कोणी डॉक्टर नव्हते. माझा दावा आहे, माझा संशय आहे. आणि म्हणून जर का डॉक्टरांची टीम होती, तुझ्यात हिंमत असेल तर त्या डॉक्टरांची नावं सांग टीमची. चल, कोण डॉक्टर होते, कुठली टीम, टीमचा शब्द वापरलाय ना, मग त्या टीमचं नाव सांग, कोण कोण डॉक्टर होते ते, चौकशी होईल त्यांची, होते का? मग तुम्ही त्यांनी प्रेस बुलेटिन का काढलं नाही त्या डॉक्टरांनी? त्याचं उत्तर कोण देईल? तुझा बाप देईल? कुणावरती बोलतोस तू? माझ्यावरती? आणि म्हणून हे अनिल परबनी काल जे सांगितलंय ते धादांत खोटं आहे, 100% खोटं आहे. मी फक्त संशय निर्माण केला, फक्त संशय निर्माण केला की याची चौकशी व्हावी या बाबीची. कारण 2 दिवसामध्ये कोणालाही वरती पाठवत नव्हते, वातावरण एकदम सुन्न होतं, नेत्याला पण कोणाला पाठवत नव्हते आणि डॉक्टर कोण नव्हतेच तिथे. म्हणून संशय व्यक्त केला. संशय व्यक्त करून एखादी जर चौकशी मागितली ती काही चूक नाही, चूक होत नाही. आणि म्हणून अनिल परब, तू का बोलतोयस? Uddhav thackeray का बोलत नाहीत? उद्धव ठाकरेचे बाप होते Balasaheb thackeray. बापाच्या बाबतीमध्ये शंका कोणी उत्पन्न केली त्याचं निरसन स्वतः मुलांनी केलं पाहिजे. ह्या दलालला का सांगतोयस तू? हा भडकाव, हा मराठी माणसाच्या टाळूचे लोणी खाणारा, हा बिल्डरांकडून मर्सिडीज गाड्या घेणारा हा हैवान, याला तुम्ही सांगताय खुलासा करण्यासाठी. त्यांनी सांगितलं जवळपास 14 वर्षांनी रामदास कदमला कंठ फुटला आणि रामदास कदमनी मंत्रीपद घेतलं तेव्हा रामदास कदम का बोलले नाहीत असं त्यांनी खुलासा बोललाय तो. अरे अनिल प्रभुया, मला मंत्रीपद दिलं ते कुठलं दिलं? एन्व्हायरमेंट दिलं, पर्यावरण खातं दिलं. तेवढा एन्व्हायरमेंट हे खातंच नव्हतं कधी आतापर्यंत इतिहासामध्ये, एन्व्हायरमेंट हे खातं कधीच नव्हतं. मला काहीतरी इथं गुळ लावायचा म्हणून ते खातं मला फक्त दिलं होतं. तुम्हाला एक आज मुद्दाम सांगतो गोष्ट. सुभाष देसाईंना त्यांचं महामंडळ दिलं, दिवाकर रावतेंना त्यांचं महामंडळ दिलं. मी ज्यावेळेला प्रदूषण नियंत्रण महामंडळ मागायला गेलो कोणाकडे? मुख्यमंत्र्यांकडे, Devendra fadnavis. मग Devendra fadnavis मी चिडल्यानंतर मला आतमध्ये घेतला. मला म्हटले भाई जरा आतमध्ये या. मला म्हटले रामदास भाई, उद्धवजींनी मला सांगितलंय रामदास भाईंना महामंडळ द्यायचं नाही. मी तुळजाभवानी शपथ घेऊन सांगतोय आज, हे वास्तव आहे. आणि मग ज्यावेळेला मी गेलो उद्धवजींकडे की उद्धवजी देवेंद्रजी म्हणतात तुमचं नाव सांगतायत, हो नाही तुम्हाला मिळणार नाही ते. ते मला फक्त नामधारी लोक हसतील म्हणून मला ते दिलं होतं. माझ्या मुलाला पण तिकीट दिली जात नव्हती.
अतिशय जबाबदारीने बोलतोय. राष्ट्रवादीचे माजी आमदार Sanjay kadam यांना 3 वेळेला Matoshree मध्ये आणून बसवली होती त्या सीटसाठी, जागेसाठी, आमदारकीसाठी. शेवटी मी शेवटचं हत्यार काढलं माझं. तेवढा जबरदस्तीनं Yogesh ला तिकीट दिली आणि तिकीट देऊन त्याला पाडण्याचा प्रयत्न केला, हे मी आज सांगतो आपल्याला. आणि या अनिल प्रभूया, अरे 2009ला हा तुझा मालक आहे ना, मालक तुझा, त्यानेच मला पाडला ना. Guhagar ला मला पाडला कोणी? नातूला कोणी उभा केला? Guhagar मला का दिली? मी Dapoli मागत होतो. हे जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि तू काल जो जे काय उद्धव ठाकरेची चाकरी नोकर आहेस असं जे काल तुझं चाललं होतं सगळं, ते पाहिलं मी, पण उसरा पाहिलं काल. त्यापर्यंत या गोष्टीचा मी खुलासा मुद्दाम करतोय की नामधारी मला काहीतरी द्यायला होतं म्हणून दिलं आणि त्यावेळेला देखील Yogesh ला पाडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता Yogesh निवडून आल्यानंतर अनिल परबला पालकमंत्री बनवला. अनिल परब Yogesh च्या ऐवजी संजय कदमला जवळ घ्यायचा. Dapoli नगरपालिका निवडणुकीमध्ये एबी फॉर्म Yogesh आमदार असताना स्थानिक एकही एबी फॉर्म त्याच्या हातात दिला नाही. माजी आमदार संजय कदमच्या हातात एबी फॉर्म दिले. कोण दिले? अरे तूच the less ना. अरे अनिल परब तूच the less ना रे. मग तेव्हा तुमची नैतिकता गेली होती कुठं? कुठे गेली होती? Yogesh च्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली आणि राष्ट्रवादीच्या लोकांना तिथं नियुक्ती केली. तूच केलीस जाहीरपणे Dapoli जाऊन. कुठं तुझी नैतिकता गेली होती तेव्हा? तेव्हा काय आम्ही शिंदेसोबत गेलो नव्हतो ना, तेव्हा तुमच्यासोबत होतो. पण जगातला एकमेव नेता आहे, आपल्याच नेत्याला संपवायचा, आपल्याच आमदाराला संपवायचा. हा तुझ्या मालकाने केला उद्धव ठाकरेंनी. त्याला विचार ना तू, त्याला विचार ना. आणि म्हणून.